या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपा हाच आपला प्रमुख विरोधक असणार आहे. भाजपाला पराभूत करण्यासाठी आणि मतविभागणी टाळण्यासाठी महापालिका निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास सोलापूर शहर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी सोमवारी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केला. यावेळी महेश गादेकर म्हणाले की आज पक्षनिष्ठा असणारे लोक कमी आहेत. सर्वांना सत्तेची लालसा लागली आहे. सत्ता असेल त्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या आता मोठ्या प्रमाणावर दिसून येते. राष्ट्रवादीमधील सुद्धा अनेकांनी पक्ष सोडून अन्य पक्षाचा झेंडा हातात घेतलाय, परंतु जाणारे जात असतात आणि येणारे येत असतात. आयाराम गयाराम यांच्यामुळे कोणत्याही पक्षाचं फारसं नुकसान होत नाही. सोलापुरामध्ये अनेकांनी राष्ट्रवादी पक्ष सोडून अन्य पक्षात प्रवेश केला असल्यानं काहीसा परिणाम झाला असला तरी पक्षनिष्ठा कायम असणारे सुद्धा बरेच जण आहेत. तरुण, निष्ठावंत आणि निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांना आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याबाबत निश्चित विचार केला जाणार असल्याचं सांगत 2012च्या महापालिका निवडणुका आपल्या अध्यक्षतेखाली झाल्यानंतर जवळपास 17 नगरसेवक निवडून आले होते. आगामी निवडणुकीमध्ये हा आकडा वाढलेला दिसेल, असंही महेश गादेकर यांनी यावेळी सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेमध्ये भाजपाची सत्ता असताना सुद्धा ज्या पद्धतीनं शहराचा विकास होणं आवश्यक होतं तसा विकास झाला नाही. दोन आमदारांच्या भांडणात सोलापूरचा विकास खुंटला असल्याचं सांगत सोलापूरच्या विकासासाठी राष्ट्रवादी कटिबद्ध असल्याचं महेश गादेकर म्हणाले.
ज्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार राज्यात, देशात आल्यापासून हे एक दुसऱ्या पक्षातली माणसं पळवण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. पूर्वी असं फारसं काय या सर, पूर्वी असं काय फारसं फारसं होत नव्हतं, परंतु अलीकडच्या काळात जे काही दबाव असेल, आमिष असतील, हे लोकांवर टाकून पक्षांतर घडवून घेतलं जाते. आणि आज मी असं म्हणणार नाही, परंतु सर्वच पक्षाला त्याची कीड लागलेली आहे आणि प्रत्येक पक्षातून इकडं तिकडं जाणाऱ्याची संख्या सुद्धा वाढतीये. खरं तर हे लोकशाहीत अतिशय घातक आहे असं माझं मत आहे की आपण पक्ष बदलताना काहीतरी आपली तत्व असली पाहिजेत. आता मी जर काम करताना आमचे हे जे सहकारी आहेत, हे सगळे जुने आमचे सहकारी आहेत, आदरणीय साहेबावर प्रेम करणारे. आम्ही शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीला मानणारे आमचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करतोय. निश्चितपणे येणाऱ्या आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगतो की आयाराम गयाराम काही होत राहतील, परंतु इलेक्टिव्ह मेरिटची मुलं आणि उमेदवार आणि निष्ठावंत यांचा मेळ घालून आम्ही निश्चितपणे चांगले उमेदवार देण्याचा येणाऱ्या महानगरपालिकेत प्रयत्न करू. आदरणीय साहेबांच्या आदेशाने माझे अध्यक्ष होते आपले खरटमल साहेब, त्यांनी पक्षांतर केलं, त्यामुळं ती जागा रिक्त झाली होती. कोणाला तर जबाबदारी द्यायचीच होती. थोडा माझा अनुभव असल्यामुळं 2012ची निवडणूक माझ्या नेतृत्वात लढली होती, त्यामुळे परत साहेबांनी विश्वास दाखवलेला आहे. प्रयत्न करतोय. जॅकपॉट आणि लॉटरी म्हणता येणार नाही, कारण कमी वेळ मिळालेला आहे आणि ही पक्षांतर्गत गोष्ट आहे. सगळ्याला विश्वासात घेऊन मी निश्चितपणे चांगलं काम करेन. लोकांना आता सत्तेचा लाभ घ्यायची सवय लागलेली आहे राज्यकर्त्याला. फार दिवस विरोधकात बसाची क्षमता नवीन तरुण पिढीला होत नाही असं मी 32-33 वर्षाच्या राजकारणात बघतोय की थांबायला तयार नाहीत लोक, सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. आणि त्यांचं काही चूक आहे असेही मी म्हणत नाही, कारण शेवटी प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा आहेत आणि जिथं महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही तो माणूस इकडे तिकडे जातो आणि तो माणूस गेल्यानंतर पक्षाला कमी जास्त प्रमाणात झटका बसतो, पण तो भरून तर काढला पाहिजे. शेवटी आम्ही एका आयडिओलॉजीवर, विचारधारेवर काम करणारे लोक आहेत, कारण आम्ही जे आहे पक्षात आहेत त्या आदरणीय साहेबांच्या पुरोगामी धोरणावर त्यांनी जे काम करतात त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही एकत्र आलो.
याप्रसंगी शंकर पाटील, भारत जाधव, जनार्दन कारमपुरी, उमरखा बेरिया, रियाज खैरदी, दिनेश शिंदे, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, अक्षय बचुटे, सुनीता रोटे, मनोज गादेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.